तर नमस्कार प्रेक्षकांनो, कॉन्स्टेबल मंजू या मालिकेच्या चाहत्यांसाठी अत्यंत सुंदर बातमी समोर आली आहे, कारण आता त्यांच्या आवडीचे सत्या मंजूमधले रोमॅन्टिक क्षण आपल्याला दाखवण्यात येणार आहे. म्हणजे सत्या मंजू बाहेर फिरायला गेलेले, बोटमध्ये बसलेले, डान्स करताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. आपला सत्या जो आहे साताऱ्याचा वाघ, तो मंजूच्या पायामध्ये पैंजण घालताना सुद्धा आपल्याला दिसून येणार आहे. त्यामुळे हा जो भाग आहे तो पाहणं खूप महत्त्वाचं आहे प्रत्येक कॉन्स्टेबल मंजूच्या चाहत्यासाठी. तर हा भाग तेवीस डिसेंबरला रात्री आठ वाजता सन मराठी वाहिनीवर आपल्याला दिसणार आहे. तर त्या भागामध्ये आपल्याला दिसणार आहे की सत्या मंजू बाहेर फिरायला गेलेले आहेत, बोटमध्ये बसलेले आहेत, एकमेकांकडे बघत आहेत खूप रोमॅन्टिकपणे आणि खूप सुंदर असं त्यांचं जे आहे ते केमिस्ट्री आपल्याला दाखवणार आहे. सत्या मंजू जी आहे ते सत्या उभा असतो आणि मंजू जी आहे ती त्याच्या गुडघ्यावर पाय ठेवून उभी असते आणि सत्या तिच्या पायात पैंजण घालताना आपल्याला सुद्धा दिसून येणार आहे. त्यामुळे साताऱ्याचा वाघ जो आहे तो आता मंजूसमोर झुकलेला आपल्याला दिसून येणार आहे. दोघांची लव्ह स्टोरी पाहायला खूप मज्जा येणार आहे.